Manoj Jarange patil यांच्या प्रकृतीसाठी पुण्यामध्ये सामूहिक आरती करण्यात आली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये ही आरती करण्यात आली. मराठा बांधवांनी श्रींच्या चरणी आरती करून जरांगेंच्या प्रकृतीसाठी यावेळेस साकडं घातलं. जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी मनमाडच्या नांदगावमध्ये मराठा समाजाकडून बेमुदत उपोषण केलं जात आहे. मराठा आरक्षण अध्यादेशाचे कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी शासनानं तातडीनं विशेष अधिवेशन बोलवावं आणि प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी करण्यात आली आहे. Manoj Jarange पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केल्यामुळे आता सरकारची चांगलीच धावपळ सुरू झाली. मराठा आरक्षणासाठी वीस फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आणि याच अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा पारित होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मराठा उपसमितीच्या बैठकीत विशेष अधिवेशनाबाबतचा निर्णय झाला आहे. धाराशिवमध्ये मराठा बांधव आक्रमक झाले तर टिकणारं आरक्षण न दिल्यास मराठा क्रांती मोर्चाचे लाखो कार्यकर्ते मुंबईत येऊन जलसमाधी घेतील असा इशारा यावेळेस देण्यात आला. तसंच मराठा आरक्षणासाठी लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली. सोलापूरच्या बार्शीमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधव रस्त्यावर उतरले. सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत मराठा बांधवांनी रास्ता रोको केला. त्याचबरोबर मराठा समाजाच्या वतीनं उद्या बार्शी बंदची हाकही देण्यात आली आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणीचा निकाल आज दिला जाणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल वाचतील. निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या बाजूने निकाल देत चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्षाचं नाव त्यांना दिलं. मात्र आता आमदार अपात्रता निर्णय सुद्धा अजित पवारांच्याच बाजूने जाणार का याचीच चर्चा रंगली आहे. आज दुपारी साडेचार वाजता या निकालाचं वाचन होणार आहे. पक्ष आणि चिन्ह हिसकावून घेतलं जात असल्याचा आरोप शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार अपात्र ठरले तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. राष्ट्रवादी अपात्रता सुनावणीवरून संजय राऊतांनी टोला लगावलाय. अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या चिन्हावर दावा केला असता तरी त्यांना ते मिळालं असतं, ही मोदी गॅरंटी आहे असा टोला राऊतांनी लगावला. भाजप नेते अशोक चव्हाणांनी मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिराला भेट दिली. भाजपकडून त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळाल्यानंतर ते गणरायाच्या दर्शनासाठी इथं आले होते. अजित पवारांनी राज्यसभेच्या निवडणुकीसाठी प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी जाहीर केली आहे. यामागे अजित पवारांनी राजकीय खेळी केल्याचं बोललं जात आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात शरदचंद्र पवार गटाच्या वंदना चव्हाण यांनी याचिका दाखल केलेली आहे. पटेल यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या विरोधातील याचिकाच निकाली निघणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून भाजप, शिवसेना, शिंदे गट आमने सामने आले आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणेंना राज्यसभेमध्ये पाठवलं जाणार नाहीये, त्यामुळे राणेंनी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आणि या मतदारसंघात शिंदे गटाची ताकद असल्याचं सांगत सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर दावा केला आहे. काँग्रेसच्या चिंतन शिबिरामध्ये पक्षाच्या प्रदेश सचिवांना बोलावलेलं नाही, त्यामुळे आणखीन वाद पेटण्याची शक्यता आहे. सोळा आणि सतरा फेब्रुवारीला लोणावळ्यामध्ये काँग्रेसचं हे चिंतन शिबिर होत आहे. वरिष्ठ नेत्यांना जमिनावर जमिनीवर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचंच नसल्याचा आरोप यावेळेस करण्यात आलेला आहे.
माजी मंत्री बबनराव घोलप यांनी ठाकरे गटातील पदाचा राजीनामा दिला. भाऊसाहेब वाकचौरे व काँग्रेसमधून ठाकरे गटात आल्यानं ते नाराज होते. ते शिर्डीतून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. उद्धव ठाकरेंच्या संभाजीनगर शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यानंतर त्यांनी हा राजीनामा पाठवून दिला. ते शिवसेना शिंदे गटामध्ये जाण्याचीही शक्यता आहे. महाराष्ट्र राज्याच्या जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असे जयंत पाटील यांचे पोस्टर लागले आहेत. पुण्यातील धनकवडीमध्ये जयंत पाटलांच्या कट्टर समर्थकांना हे पोस्टर्स लावले. पुणे महानगरपालिकेमध्ये कर विभागात कामाला असलेले विकास चव्हाण हे जयंत पाटील यांचे समर्थक आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक गोष्टींची गॅरंटी घेतात, मग हमीभावाची गॅरंटी का घेत नाहीत असा सवाल आमदार बच्चू कडूंनी विचारला. देशातील शेतकरी पुन्हा किसान आंदोलनासाठी दिल्लीच्या दिशेनं रवाना झाल्यात. यावरून बच्चू कडूंनी केंद्र सरकारच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही देखील आंदोलनामध्ये सहभागी होऊ असा इशारा देण्यात आला आहे. कोकण उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. उद्यापासून दोन दिवस उद्धव ठाकरे धाराशिव लोकसभा मतदारसंघात जनसंवाद मेळावे घेणार आहेत. उद्या औसा, लांब लामजना चौक, उमरगा आणि तुळजापूर इथं उद्धव ठाकरे शिवसैनिकांशी संवाद साधतील आणि त्यानंतर तुळजाभवानीच्या दर्शनालाही जातील. राजेंद्र महाडोळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ते यवतमाळ राष्ट्रीय ओबीसी क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशानं चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघात भाजपला बळ मिळाल्याचं म्हटलं जात आहे. पुण्यामध्ये सरकारी कामकाज दाखवून मतदारांचा डेटा जमा करतायत असा आरोप युवक काँग्रेसने केला आहे. शहरात निवडणूक आयोगाकडून ईव्हीएमची प्रात्यक्षिकं दाखवली जात आहेत आणि या जनजागृती कार्यक्रमात मतदारांचे मोबाईल नंबर घेतले जातात. त्यावर युवक काँग्रेसनं आक्षेप घेत अधिकाऱ्यांना जाब विचारला. मुंबईमध्ये राज्यातल्या अंगणवाडी सेविकांचं आपल्या मागण्यांसाठीचं आंदोलन सुरू आहे. दोन महिना अंगणवाडी सेविका आंदोलन करतायत. राज्य सरकारकडून अद्यापही तोडगा काढण्यात आलेला नाही, त्यामुळे आझाद मैदानात हे आंदोलन सुरूच आहे. सुप्रिया सुळेंनी अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला भेट दिली. मार्च महिन्यापासून मुंबईकरांना दहा टक्के पाणी कपातीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावांमध्ये पाणीसाठा वेगानं कमी होत असून केवळ अठ्ठेचाळीस टक्केच पाणीसाठा उरलेला आहे. त्यामुळे भातसा आणि ऊर्ध्व वैतरणा धरणातील राखीव पाणीसाठा मिळावा अशी मागणी महापालिका प्रशासनानं राज्य सरकारला पत्र पाठवून केली आहे. जागतिक बँकेच्या टीमनं कोल्हापूर जिल्ह्यातील पूरप्रवण भागाची पाहणी केली आणि त्यानंतर या प्रतिनिधींनी अठरा मार्गदर्शक सूचना दिल्या. त्यामध्ये महामार्ग, पूल, बंधारे यांच्या डिझाईनमध्ये बदल करण्यास सुचवण्यात आलेला आहे. आता या संदर्भात अंतिम आराखडा तयार होण्याची शक्यता आहे. पुणे महानगरपालिकेला आठशे कोटी रुपये मिळणार. अमृत दोन या योजनेअंतर्गत पुणे महापालिकेच्या विविध योजनांसाठी केंद्र सरकारकडून हा निधी दिला जाणार आहे. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
एस टी कर्मचारी पुन्हा एकदा स्टेअरिंग छोडो आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. महागाई भत्ता, घरभाडं भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ ही थकबाकी देण्याची मागणी कर्मचारी करतायत. गेल्या वर्षी मान्य झालेल्या मागण्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यामुळे एस टी कर्मचारी आक्रमक झाले. दोन दिवसांपासून अकोल्यामध्ये हे कर्मचारी उपोषणाला बसले असून सरकारला पंधरा दिवसांचा इशाराही देण्यात आला आहे.